दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. राज्य सरकार जागे व्हा, राज्य सरकार जागे व्हा. आरोग्य सेवेमधील महिलांची पिळवणूक बंद झालीच पाहिजे. आरोग्य कर्मचारी महिलांची पगारवाढ झालीच पाहिजे.
एकत्रित आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यांच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 1,500 ते 2,000 आरोग्य मित्र काम करतात आहे. रुग्णाची नोंदणी करणं, त्यांना योजनेचा लाभ मिळण्यासाठीची कागदपत्राची पूर्तता करणं, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं, त्यांचा उपचार व्यवस्थितपणे होईल याच्याकडे लक्ष देणं, त्यांच्या अन्य कुठल्याही तक्रारी असतील तर त्या तक्रारी सोडवणं आणि उपचार होऊन रुग्ण घरी जाईपर्यंत त्याच्यासोबत राहणं, त्याला मार्गदर्शन करणं, हे काम हे आरोग्य मित्र करत आहेत. खऱ्या अर्थानं ह्या दोन योजनांचे जे काही यश आहे हे यश हॉस्पिटल इतकंच आरोग्य मित्र जे काम करतायत त्याच्यावर अवलंबून आहे. परंतु दुर्दैवानं 2012पासून ही योजना जरी लागू असली तरीसुद्धा या कर्मचाऱ्यांना मात्र आत्तापर्यंत जे वेतन दिलं जात आहे ते 11-11.25 हजार रुपये मूळ वेतन आणि 1700 रुपये DA असं 13,283 रुपये त्यांना वेतन मिळतं, ज्याच्यामध्ये मूळ वेतन आहे, महागाई भत्ता आहे आणि घरभाडे भत्ता आहे. आमचा सरकारला प्रश्न आहे की 13,283 रुपयामध्ये मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये, Nashik मध्ये, नागपूरमध्ये, सोलापूरमध्ये, कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जिथे असे हॉस्पिटल्स आहेत असं कोण कुटुंब जगू शकतं? म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी हे जे काही वेतन ठरवलेलं आहे त्यांनी काही त्यांची बुद्धी गहाण ठेवली होती का? तर आमचा मुद्दा असा आहे, दरवर्षी 5% इन्क्रीमेंट देऊ असं आश्वासन दिलेलं असताना त्यांना काही इन्क्रीमेंट दिलेलं नाही आहे. आणि आत्ता नोव्हेंबरचा पगार हा आहे. या संदर्भामध्ये हे सगळे आरोग्य मित्र संघटित झाले, सीटूच्या संघटनेला ते जोडले गेले आणि म्हणून आम्ही ऑगस्टमध्ये यांचं एक निवेदन राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि TPAचे जे प्रमुख आहेत, मेडी असिस्ट, MD India आणि पॅरामाऊंट या तिन्ही संस्थांच्या प्रमुखांना दिले.
आणि त्यांना विनंती केली की तुम्ही यांचा पगार कमीत कमी 26,000 रुपये करा, दरवर्षी 10% इन्क्रिमेंट करा, त्यांना रजा द्या, त्यांचा प्रॉव्हिडंट फंड ESIची त्यांचे योग्य पद्धतीनं भरणा करा आणि त्यांची जिल्ह्याच्या बाहेर बदली करू नका, गैरसोयीच्या ठिकाणी बदली करू नका. त्याचबरोबर आमचे जे दोन आरोग्य मित्र आहेत रमेश बैशाने आणि गणेश शिंदे यांना कामावर घ्या. अशा काही मागण्या आम्ही ऑगस्टमध्ये केल्या होत्या. त्या बैठकीमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं की आम्ही निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आम्ही याच्याबद्दलचा निर्णय करू, परंतु त्यांनी काही केलं नाही. शेवटी मग आम्हाला आता संपाची नोटीस द्यावी लागली. संपाची नोटीस दिल्यानंतर 7 फेब्रुवारीला परत त्यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला 10 दिवसाचा वेळ द्या, आम्ही 10 दिवसामध्ये वेतनवाढीबद्दलचा निर्णय तुम्हाला कळवतो. काय केलं नाही त्यांनी 10 दिवस झाले तरी, आणि म्हणून आजपासनं हा संप सुरू झालेला आहे. आता अनेक मोठ्या हॉस्पिटलमध्ये ह्या दोन्ही योजनांचं काम बंद पडलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम झालेला आहे. मला खुद्द डेप्युटी CEO राज्य आरोग्य हमी सोसायटीचे त्यांनी स्वतः फोन केला की डॉक्टर साहेब असं असं झालेलं आहे, रुग्णांची गैरसोय होती, ही योजना फार महत्त्वाची आहे आणि तुम्ही तुमच्या लोकांनी संप केला तर संप मागे घ्या. मी म्हटलं संप मागे घेण्याचं काय कारण आहे, तुम्ही त्याच्याबद्दल काहीच केलेलं नाही आहे. ते म्हणाले आम्ही 1000 रुपये पगारवाढ द्यायला तयार आहे, आम्ही 10,000 रुपये पगारवाढ मागतोय, ते आम्हाला 1000 रुपये देण्याची भाषा करताय. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की असं काही होणार नाही, आमचा संप चालू राहील. आणि अजूनही आम्ही आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांना मी कोल्हापूरमध्ये जाऊन भेटलो, खासदार राजाभाऊ वाजे हे त्यांच्याशी चर्चा केली आणि आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही 11,000-11,500 रुपयामध्ये लोकांकडनं काम करून घेता, याच्याबद्दल तातडीने निर्णय केला पाहिजे. त्यांनी सांगितलं मी लक्ष घालतो, संप होण्याची वेळ येणार नाही आहे, परंतु प्रत्यक्षात काही झालेलं नाही आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदनं पाठवली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदनं पाठवली, सर्व खासदारांना निवेदनं पाठवली, सर्व आमदारांना निवेदनं दिलेली आहेत, पालकमंत्र्यांना निवेदनं दिलीत, कोणालाच वेळ नाही आहे. मग आम्ही काय करायचं? आणि म्हणून हा संप सुरू झालेला आहे. आमची मागणी आहे 26,000 रुपये वेतन करा, आमची मागणी 10% दरवर्षी पगारवाढ द्या आणि आम्ही आनंदाने तुमच्याबरोबर काम करायला तयार आहोत. जर हे झालं नाही तर हा संप सुरू राहील.